नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतच्या माध्यमातून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृतीचे काम केलं जात आहे. या ट्रस्टचे काम कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी केलं आहे. ते श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंदिर तृतीय वर्धापन दिन व कळशारोहणानिमित्त आयोजित जी टीव्हीवरील गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाच्या स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या प्रसंगी विधान परिषद आमदार श्री गोपीचंद पडळकर, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष सुनील पवार, अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठान जतचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, मोहन भोसले, बंडू सेसवरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जी टीव्हीवरील गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब पवार यांनी खासदार संजय काका पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व श्री स्वामींचा फोटो देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना खासदार पाटील पुढे म्हणाले की श्री स्वामी समर्थ मंदिर हे प्रेरणादायक असून या मंदिरासाठी आपण सर्व त्या परीने मदत करू असे आश्वासन दिले. यावेळी बोलताना विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, मीही श्री स्वामी भक्त आहे. खासदार संजय काका यांच्यामुळे मला स्वामींचं दर्शन झालंय. या मंदिराचे काम कौतुकास्पद असून या मंदिरासाठी जी मदत लागेल ती देण्याचं आश्वासन आमदार पडळकर यांनी दिले. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, शहाजीबापू भोसले, दीपक पाटणकर, अतुल मोरे, गणेश सावंत, दत्तात्रय जाधव, सदाशिव जाधव, मोहन पवार, लक्ष्मण मोरे आदी पदाधिकाऱ्यांनी श्री स्वामी समर्थ मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याच्या कामासंदर्भात व मंदिराला सहकार्य करण्याबाबत खासदार संजय काका पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी चर्चा केली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.